हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
अलीकडेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नांदेड जिल्ह्याच्या किनवट तालुक्यातील बहुचर्चित निम्न पैनगंगा धरणाचे काम जनतेच्या निर्णयाप्रमाणे करू आणि कुठलाही प्रकल्प आपण बळजबरीने जनतेवर थोपणार नाही असे हिंगोली वसमत येथे जाहीर सभेत घोषणा केली होती. या घोषणेला केवळ दहा दिवसाचा कालावधी होत असला तरी मात्र प्रकल्पाचे काम चालू झाल्याने शिंदेने दिलेले आश्वासन हे जुमला तर नाही ना असा प्रश्न निर्माण झालाय. परंतु त्वरित काम बंद केला नाही तर धरण विरोधी संघर्ष समिती आपल्या पद्धतीने काम बंद पडेल असा इशारा दिलाय. बघूया मराठवाडा न्यूजचे एक विशेष रिपोर्ट. नांदेड जिल्ह्याच्या किनवट तालुक्यातील बहुचर्चित निम्न पैनगंगा प्रकल्पाचे खंबाळा येथे सुरू असलेले मुख्य भिंतीचे काम व खडका खंबाळा या गावांना नदीपासून जोडणाऱ्या कच्च्या रस्त्याचे काम दीड महिन्यापूर्वीच निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाड्यातील धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी बंद पाडले होते. त्यानंतर मात्र महाराष्ट्रात लोकसभेची आचारसंहिता लागली. आचारसंहितेच्या काळात हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे भाजप शिंदे गटाचे लोकसभेचे उमेदवार बाबूराव कोहळीकर कदम यांच्या प्रचारात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बहुचर्चित निम्न पैनगंगा धरणाचे काम जनतेच्या निर्णयाप्रमाणे करू आणि कुठलाही प्रकल्प आपण बळजबरीने जनतेवर थोपणार नाही असे हिंगोली वसमत येथे जाहीर सभेत घोषणा केली होती. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निम्न पैनगंगा प्रकल्पात पंच्याण्णव गावातील दीड लाख लोक विस्थापित होत असल्याने या प्रकल्पाबद्दल जनतेचे मत ऐकून घेऊन आचारसंहिता संपल्यानंतर बैठक घेऊ आणि त्यानंतर त्यातून काहीतरी मार्ग काढू असे जाहीर आश्वासन भाषणात दिले होते.
आणि अशा प्रकारचं मी आपल्याला आश्वासन देतो. पुन्हा एकदा शेवटी शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि म्हणून जे काही कामं राहिली असतील ती कामं नक्की मी आपल्याला या ठिकाणी किन चिमटा धरणाच्या बद्दल पण काहीतरी आहे ना वाटतं.
चिमटा म्हणजे धरणाला विरोध करायला
हा, चिमटा धरण, किनवट, महागाव, उमरखेड, आर्णी, बरोबर. त्यांचं जे काय म्हणणं आहे ना त्याप्रमाणे आपण करू. शेवटी लोकांना काय पाहिजे तेच देणार आपण. आपण कुठलाही प्रकल्प जबरदस्ती अंगावर थोपणार नाही. हे सरकार लोकांना मदत करणार आहे आणि त्यामुळे मी एवढंच सांगतो.
प्रकारच्या या सिंचन प्रकल्पांना आपलं धरण कुठलं मी नाव विसरलो, चिमटा, चिमटा धरण माझ्याकडे सातत्याने चिमटा धरणाकरता या ठिकाणी केराम साहेब येतात. केराम साहेब चिंता करू नका, चिंता नको चिमटा हवा. त्यामुळे त्याचंही जे काम आहे आता आचारसंहिता आहे, आचारसंहिता संपू द्या, त्याचीही बैठक घेतो आणि तेही काम मी मार्गी लावतो, कारण आपल्याला या सगळ्या भागाचं चित्र बदलायचं आहे.
परंतु हिंगोली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक संपताच अवघ्या काही दिवसातच आजपासून निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या मुख्य भिंतीचे व नदीतल्या रपट्याचे काम सुरू करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी दिलेले आश्वासन हे हवेतच विरले की काय असे प्रश्न उपस्थित होत आहे. निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बुडी क्षेत्रातील पंच्याण्णव गावातील मते आपल्याच पक्षाच्या उमेदवाराला मिळवण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी खोटी आश्वासने दिलीत काय? बुडी क्षेत्रातील जनतेची फसवणूक केली काय?
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची घोषणा हे महायुतीच्या जुमल्यासारखे खोटे आश्वासन तर नाही ना, असे अनेक प्रश्न चर्चेला जात आहे. आज धरणाचे सुरू केलेले काम एका आठवड्याच्या आत बंद केल्यास निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती आपल्या स्टाईलने हे काम बंद पडेल असा इशारा धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिला आहे.
निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम निम्न पैनगंगा प्रकल्प धरणविरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाड्याच्या वतीने एक ते सव्वा महिन्यापूर्वी बंद पाडण्यात आले होते. त्यानंतर महाराष्ट्रात लोकसभेची आचारसंहिता लागली आणि चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार असतील, हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार असतील, यांच्या प्रचारात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेब आले असतील, त्यांनीसुद्धा पंच्याण्णव गावातील दीड लाख लोकांचं मत काय ते आम्ही जाणून घेऊ, आचारसंहितेनंतर याबाबत एक बैठक घेऊन आणि पुढील निर्णय घेऊ असं आम्हाला जाहीर आश्वासन दिलं होतं. परंतु ते आश्वासन हवेतच विरलं. पूर्ण आणखी आचारसंहिता संपली नाही, महाराष्ट्रातले आणखी टप्पे शिल्लक असताना आजपासून प्रत्यक्षात निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम सुरू करण्यात आले. पाटबंधारे विभागाचे अधिकारी तिथे उपस्थित राहून प्रकल्पाचं काम करत आहे. एक प्रकारे मुख्यमंत्र्याने उपमुख्यमंत्र्याने आम्हाला जे आश्वासन दिले ते खोटे दिले, ते आमची फसवणूक केली असं यावरून सिद्ध होते. त्यांनी तातडीनं काम बंद पाडावं, अन्यथा धरणविरोधी संघर्ष समिती जाऊन ते काम बंद पाडेल, एवढाच इशारा या निमित्तानं आम्हाला द्यायचा आहे.
राज्याचे मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री यांनी दिलेले आश्वासन मोदीच्या अच्छे दिन सारखे जुमले तर नाही ना, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. Bureau report, Marathwada news.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.